मुंबई उत्तर पश्चिम निकाल दबणारा नाही. ईव्हीएमच्या पोटात दडलेल्या काळ्या कंड्या मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाच्या निकालात दिसला. त्याचे ओझे कोर्ट आणि निवडणूक आयोग सध्या डोक्यावर घेऊन उभे आहे. महाराष्ट्रात सध्या सरकार व मंत्र्यांची शपथविधी बेकायदेशीरच असल्याचे यावरून दिसते. न्यायाधीश व निवडणूक आयुक्त यांच्या डोक्याला मुंग्या आल्या आहेत. याच निकालाचा लोकांनी निकाल लावला आहे. अमोल कीर्तिकरांना ईव्हीएमने जरी हरविले असले तरी पुढची 100 वर्षे तरी ईव्हीएमच्या भांडणात कायम चर्चेत राहतील. मनाची नाही, जनाचीही नाही, पण राज्यघटनेच्या तरतुदीनुसार Amol Kirtikar जिंकलेले सांगावेच लागेल. भले हात ओले झाले असले तरी आपल्या हक्काचा निर्णय लादता येणार नाही. दुधासारखा पांढरा शुभ्र व पाण्यासारखा नितळ स्वच्छ निकाल असताना आयोगाने आपले तोंड खुपसून गढूळ केल्याचा दाखला समोर आला आहे. निवडणूक आयोग व सुप्रीम कोर्टाने ध्यानात घ्यायला हवे. सर्वच बाबी तुमच्या भरोसे सोडता येणार नाही. तुम्ही तर हिंदुस्थानला भुकानंगा करायला कमी करणार नाही. ठाकरे पवार यांची सोपी केस तुम्ही तर डोक्याला शॉट मारण्यापर्यंत नेऊन ठेवली आहे. तुमच्यावर भरोसा ठेवायचा कसा? तुम्ही सर्व मिळून मुंबई उत्तर पश्चिम निकाल वर बसले तरी दबणारा नाही. लोकांनी आधीच निकालाचा निकाल लावला आहे. केवळ औपचारिक बाब आता तुमच्या हातात राहिली आहे. त्यामुळे तुम्ही म्हणेल तोच कायदा आणि वायदा आता विसरा. आपल्याच हाताने तुम्ही आपल्याच पायावर धोंडा मारला आहे. लोक सुप्रीम कोर्टाकडे देव म्हणून पाहायचे, तुम्ही देवत्व फाट्यावर मारले. महाराष्ट्राच्या निकालात काय झाले याचा पुरावाच मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा निकाल होय. तरी तुम्ही डोळ्यावरचे भिंगाचे चष्मे उतरायला तयार नाही. अहो, नाद तरी किती करायचा? आता बाद होण्याची वेळ आली ना. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.